मित्रांनो, झुंबा आणि राणी ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे, तुमचं वाढलेलं पोट कमी करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमचं लोअर बेली म्हणजे बेंबीपासलं जे पोट आहे ते पण कमी करायचं आहे. आणि तुम्हाला व्यायाम बिलकुल नको आहे, एक्सरसाइज बिलकुल नको आहे. घरामध्ये सॉन्ग सिस्टम आहे तुमचं, ते ऑन करा आणि तुम्ही हा माझा दिलेला व्यायाम, दिलेला झुंबा डान्स तुम्ही करू शकता. तुम्हाला अदर एक्सरसाइज, अदर अदर व्यायाम करायची गरज नाही. दिवाळीचं सीझन येतोय मित्रांनो, त्याच्यासाठी जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर हा झुंबा वर्कआउट नक्की करा. त्याच्यामध्ये फक्त सोप्या सोप्या डान्स स्टेप आहेत ज्या तुम्ही तुमच्या घरामध्ये एकदम आरामशीर करू शकता. मित्रांनो, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट भेटेल त्याचा, आणि तो पण आपल्या घरातले घरात. तर चला सुरू करूया आपण. हे बघा, ह्या पद्धतीनं तुमच्या हातांना ह्या पद्धतीनं क्रॉस करायचं आणि पायांना पाठीमागे क्रॉसमध्ये घेऊन जायचं. म्हणजे हातांच्या बाजू आहेत त्या पण कमी होतील आणि तुमच्या मांड्यांची चरबी आहे ती पण कमी होईल आणि त्याचबरोबर तुमच्या पोटाची चरबी पण कमी होईल आणि बेंबीपासली पण चरबी कमी होईल. हे तुम्हाला काउंट करून करायचं आहे, वीस वीस वेळा म्हणा, तीस तीस वेळा म्हणा, जसं तुम्हाला कम्फर्टेबल राहील ना त्या पद्धतीनं करायचं आहे. त्यांनी पूर्णपणे तुमच्या वजनावरती लवकरात लवकर कमी व्हायला मदत होणार आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता काय करायचं, ह्याच पद्धतीनं तुम्हाला फक्त हात मागे घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीनं हातांचा पण व्यायाम होतोय, मांड्यांचा पण व्यायाम होतोय, पोटाचा पण होतोय. हा पण तुम्हाला वीस वेळा, तीस वेळा जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्या पद्धतीनं करा. पहिल्या पहिल्या दिवशी दहाचं रेपिटेशन घ्या, मग वीसचं रेपिटेशन घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सोपे आहेत जे कोणालाही करता येतील या पद्धतीचे आहेत. हे बघा, आता ह्या पद्धतीनं पाय पाठीमागे घेऊन जायचे आणि हातांना दोन्ही पायांच्या मध्ये घ्यायचं. हे बघा, पोटाची असो, कमराची असो, पूर्णपणे तुम्हाला कमी व्हायला मदत होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सोपे सोपे व्यायाम आहेत, सोपे सोपे एक्सरसाइज आहेत, सोपे सोपे वर्कआउट्स आहेत.
फक्त पाय तुम्हाला बाजूला काढायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं हातांना ह्या पद्धतीनं ठेवू शकता, या पद्धतीनं ठेवू शकता, या पद्धतीनं ठेवू शकता, your choice. पायांना ताणायचं आहे. इनर मांडी, मांडी फॅट, हिप्स फॅट आणि पोटाची चरबी कमी होणार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पहिल्या दिवशी दहा दहाचे रेपिटेशन घ्या, मग वीस वीसचे घ्या, मग तीस तीसचे घ्या, कारण स्ट्रेंथ बढेल, स्टॅमिना बढेल आणि पण वजन पण कमी होईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कमॉन फ्रेंड्स, फक्त पाय पूर्णपणे ताणवायचा आहे, हात खाली सरळ न्यायचा आहे जमिनीकडे. वीस वीसचे रिपिटेशन घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कंबर बारीक होईल, पोट बारीक होईल, बेंबीपासलं पोट बारीक होईल, मांड्या का बारीक होतील, पुन्हा आपल्या घरातली घरात. आता एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर स्टेप चालायचे आहे. बाहेर जायला टाईम नाही आहे, काही हरकत नाही. बाहेर जायला जागा नाही आहे, काहीच हरकत नाही. एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर स्टेप चालायचे आहे. काउंट करू शकता, टायमर लावू शकता, तुम्हाला जसं होईल त्या पद्धतीनं. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पोटाला ताण द्या, बेंबीला ताण द्या. एका साईडनं दहा दहा वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक पाय एकाच ठिकाणी राहील, एक हात आणि एक पाय कंटिन्यू मुवमेंट करत राहील. एका साईडनं वीस वीस वेळा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत सेम डाव्या बाजूनं वीस वीस वेळा करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खांदेदुखी असेल ती बरी होईल, हाताच्या बाजूची चरबी वाढली ती बरी होईल, पोटाची चरबी कमी होणार, मांड्यांची चरबी कमी होणार, ती पण सोप्या पद्धतीनं. फक्त कंबर डाव्या साईडनं उजव्या बाजूला, उजव्या बाजूहून डाव्या बाजूला कंटिन्यू मुवमेंट करत राहायचं. टायमर लावा किंवा वीस वीसचा सेट घ्या.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर पूर्णपणे बारीक करायचा असेल तर हा एकदम सोपा व्यायाम आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सारा का सारा वर्कआउट तुम्हाला घरातली घरात करायचा आहे. त्यानं होणार काय, पूर्णपणे तुमचं वजन कमी होणार आहे, बेंबीपासली चरबी आहे ती कमी होणार आहे. तुम्हाला एक्सरसाइज करायची काहीच गरज नाही. फक्त हा म्युझिक ऑन करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे, हा झुंबा डान्स करायचा आहे. मित्रांनो, एकदम सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्या तुमचं वजन आणि तुमचं पोट दोन्ही पण कमी करायला मदत करणार आहे. नक्की करून बघा. ज्यांना पण वजन कमी करायचं आहे दिवाळीसाठी स्पेशल, तर त्यांनी लगेच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो, म्हणजे मला एक मोटिवेशन भेटतं. चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.